जय जिनेंद्र सर्वांना, Surekha's Jain Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ज्वारीच्या पिठाचे लाडू.
आतापर्यंत आपण हुलग्याचे लाडू, मक्याचे लाडू, नाचणीचे लाडू, राळ्याचे लाडू, मुगडालीचे लाडू, लाह्याचे लाडू, वरईचे लाडू, चिरमुरेचे लाडू असे खूप लाडू पाहिलेले आहेत. आज आपण ज्वारीचे लाडू पाहणार आहोत. एका कढईमध्ये 50 ग्रॅम तूप घालून घ्यायचंय. ह्याच्यात एक डिंक भाग तळून घ्यायचंय. हे तळून झालेलं, आता ह्याला काढून घेऊया. आता याच तुपात एक वाटी ज्वारीचं पीठ घालून घ्यायचंय. ह्याला व्यवस्थित भाजून घ्यायचंय. हे 100 ग्रॅम पीठ आहे. ह्याच्यात 60 ग्रॅम तूप लागलेलं आहे. तूप तुम्ही कमी जास्तही करू शकता. ही 70 ग्राम खांड साखर आहे. हे मिक्सरमध्ये दळलेली आहे. हे भाजून झालेलं आहे. आता गॅस बंद करून घ्यायचंय. ह्याच्यात थोडी इलायची पूड टाकून घ्यायचंय. ह्याला थोडं गार होऊ द्यायचंय. हे गार झालेलं आहे. आता हे डिंकला बारीक करून घेतलेलं आहे. आता हे ह्याच्यात घालून घेऊया. ही दळलेली साखर घालून घेऊया. ह्याच्यात 80 ग्राम साखर घातलेलं आहे. तुम्ही कमी जास्तही करू शकता. हे सगळं हाताने एकसारखं करून घ्यायचंय. आता याचे लाडू बनवून घेऊया. ह्याला काजू लावून घ्यायचे. तुम्ही मनुके, बदामी लावू शकता. हे अशा प्रकारे सगळे करून घ्यायचे. हे झालं आपलं ज्वारीचे लाडू तयार. हे लाडू घरातल्या शुद्ध तुपाचे बनलेले आहे. हे तुम्ही चौक्यातही बनवू शकता.
मी एक टेस्ट करून बघतो. वाव, खूप यम्मी. तुम्हाला जर आमची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल बटन दाबायला विसरू नका. लवकरच भेटू आपल्या नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत जय जिनेंद्र आणि आमच्या रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.